विश्व हिंदू परिषदेच्या एकसष्टव्या वर्धापन दिनानिमित्ताने कात्रज येथे रुद्राक्ष वितरण. दिनांक अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी विश्व हिंदू परिषदेच्या एकसष्टव्या वर्धापन दिनानिमित्ताने आणि हिंदूंच्या पवित्र श्रावणी सोमवारच्या शुभमुहूर्तावर कात्रज भागातील काशी विश्वेश्वर मंदिर आणि नर्मदेश्वर मंदिर येथे पाचशे एक भाविकांना रुद्राक्ष वितरणाचा कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला. याप्रसंगी मंदिराचे विश्वस्त, ग्रामस्थ आणि विश्व हिंदू परिषदेचे पदाधिकारी उपस्थित होते. कार्यक्रमात विश्व हिंदू परिषदेचे जिल्हामंत्री शार्दूल ठाकूर, जिल्हा सहमंत्री ज्ञानेश्वर इंगळे, सहमंत्री राजेंद्र देसुपांडे, बजरंग दलाचे सहसंयोजक आशिष दुसाने, प्रचार प्रसार विभागाचे प्रमुख राहुल मारवाल, प्रखंड सहमंत्री श्रीराम शेमडे, प्रखंड सहमंत्री राघव सितारे यांच्यासह अनेक कार्यकर्ते सहभागी झाले होते. या कार्यक्रमाने श्रावणी सोमवारच्या पावित्र्याला आणि विश्व हिंदू परिषदेच्या सामाजिक कार्याला उजाळा दिला. रुद्राक्ष वितरणाच्या या उपक्रमाने भाविकांमध्ये उत्साह आणि भक्तिभाव वृद्धिंगत झाला असून विश्व हिंदू परिषदेच्या सामाजिक बांधिलकीचे दर्शन घडले. अशाच नवनवीन बातम्या व घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. Top news Pune. जाहिराती व बातम्या देण्यासाठी संपर्क मुख्य संपादक कैलास गायकवाड.